अभूतपूर्व पाऊस आहे. म्हणजे जास्तीचा पाऊस अगोदर झाला नाही असं कधी झाला नाही, झालेला आहे तसंही. या वेळेला सुरुवातीला 106 ते 7% पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यातही आला होता. आणि त्याप्रमाणे म्हणजे आता कसं आहे की शासनाकडच्या ज्या काही योजना त्यावेळेला करू शकतो, मिटिंग्स घेतल्यात, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यशवंतराव चव्हाण मीटिंग हॉलमध्ये मिटिंग घेतली वगैरे वगैरे. मग तो अंदाज करून जे शासन करू शकतो त्यावेळेला केलं. झालं असं, आतापर्यंत जवळपास 130% पाऊस पडलाय हा. आणि पावसाचा जो वेग आहे तो इतका प्रचंड आहे की त्याच्यामुळे पिकांचं नुकसान तर सोडाच सोडा, पिकांचं तर नुकसान 100% झालं. मी तर माझं मत आहे पंचनाम्याची गरज नाही. ज्याला आपण I site डोळ्याने दिसणाऱ्या गोष्टी आहेत त्या ताबडतोब ड्रोनने त्यांनी घेतलं, तसं मी पत्रही दिले, त्या टाईपमध्ये नुकसान झालेलं आहे. पण विशेष आणि पुढचं नुकसान असं झालंय शेतकऱ्यांचं की बरीच चांगली माती सुद्धा वाहून गेली आहे बऱ्याच शेतांची. म्हणजे ज्याच्यामध्ये प्रथिने असतात, टॉनिक्स असतात, ह्या टाईपमध्ये सुद्धा पूर्ण नुकसान शेतकऱ्यांचं झालंय. खरं म्हणजे अजून 15 दिवसानंतर जेव्हा आपलं हे सगळं निवळेल तेव्हा एक्झॅक्ट कोणत्या कोणत्या प्रकारचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले, म्हणजे अक्षरशः ज्यांची घरं म्हणजे इतकी आता पावसाच्या ओलाव्यामुळे म्हणजे पाझरू लागली, आजही ती पाझरू लागली, इतकं सततधार पाऊस सुरू होता. म्हणून नक्कीच नुकसान प्रत्येक प्रकारचं झालेलं आहे. पिकांचं नुकसान तर झालेलंच आहे, परंतु आता म्हणजे संकट असं आहे की बऱ्याच जणांना समजा सांगून सांगून विमा पण नाही काढत, तर त्यांचं काय होणार हे सुद्धा प्रश्न, एकशे प्रश्न समोर उभे आहेत. म्हणजे ज्यांचा विमा आहे त्यांना विम्याचे पैसे भेटतीलच भेटतील. दुसरं, शासनही ती जी काही मदत करणार आहे ती 100% करणार आहेत. आता सध्या मी जी पूर्ण माहिती घेतलेली आहे, शासनाने म्हणजे सन्मान्य मुख्यमंत्री महोदय त्यावर प्रचंड मोठं काम सुरू आहे. सगळ्या माहित्या घेऊन संकलन करून एकंदरीत काय डिक्लेअर केलं पाहिजे, काय नेमकं शेतकऱ्यांना आपण दिलासा दिला पाहिजे, त्यावर काम सुरू आहे. ते लवकरात लवकर करतीलच. परंतु मला असं वाटतं आत्ताचा पाऊस बघून मराठवाड्यामध्ये दोन प्रकारचे संकट कायम उभे आहेत. म्हणजे दर 4 वर्षानंतर सुका दुष्काळ, आणि त्यानंतर ताबडतोब आला की ओल्या दुष्काळाची स्थिती निर्माण होऊन जाते, जी यावर्षी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आपल्याला दूरगामी परिणाम करतील असे जास्तीचे पाऊस झाले जरी तरी ऑस्ट्रेलियन धर्तीवर ताबडतोब पाणी निघून जाणे, कमी पाऊस झाला तर जो जो निघून गेलेला पाऊस आहे तो योग्य ठिकाणी स्टॉक करून ठेवणे, म्हणजे जे धरणं आहेत ते आता बाळू शकणार नाही, कारण की जमिनी कोणी देत नाही, दिलं पण नाही पाहिजे. परंतु वेगवेगळ्या ज्या आपल्या खालच्या ज्या जमिनीतल्या स्टॉक्स आहेत त्यातही मोठं काम शासनाला करावं लागणार आहे. खरं म्हणजे शासनाने सन्माननीय फडणवीस साहेबांनी सिंचन चे इरिगेशनचे मंत्री होते तेव्हापासून सुरुवात केली होती. मध्ये दुर्दैवाने तो गॅप पडला सरकार होती म्हणून, आता पुन्हा सुरू केलंय DPR December पर्यंत. पण ठीक आहे, ही भविष्यातली गोष्ट मी सांगू लागलो. पण आता नक्कीच सर्व शेतकरी मित्रांना मी आश्वासित करू इच्छितो की आम्ही सर्व पत्रव्यवहार, मी शासनाकडे जाऊनही आलो, सगळी कामं अधिकारी लेवलवर खालच्याकडनं सगळ्या माहित्या घेणं, प्रत्येक लेवलच्या माहित्या घेणं चालू आहे आणि त्यावर योग्य ते डिक्लेरेशन. काय होतंय की पाऊस उघडतच नाहीये आता, आणि पुन्हा दाखवतायत की आता पुन्हा 29-30 ला पाऊस पडेल, 28 ला, आणि पुन्हा 10 तारखेला पण पाऊस पडेल. तर थोडस आपल्याला इतका मोठा जेव्हा हे असतं करोडो एकर जमीन, तर त्याची सगळी माहिती घेऊन डिक्लेअर केलेलं कधी बरं असतं. कुणीही चिंता करू नये, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे 100% उभं राहणार आहे.
मग 100% उभे आहे, परंतु आता आपल्या मतदारसंघ आहे गंगापूरचं गौरी शहर असो, सिद्धनाथ वडगाव असो किंवा शिंदेगाव असो, या परिस्थिती या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. पण त्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी आतापर्यंत सुद्धा मंडळ अधिकारी म्हणा किंवा तलाठी गेलेले नाहीये. याकडे आपण कसं बघतो?
बघा, तुम्ही थोडं प्रॅक्टिकल समजून घ्या. एक तलाठी मंडल अधिकारी म्हणजे 5-6 तलाठ्यांमागे एक मंडल अधिकारी, बरोबर आहे? तुम्हीच सांगा, 8 दिवसापासून 8 घंटे तरी पाऊस नाही असं कधी स्थिती आहे का? अशी स्थिती नाही. दुसरं असं, इतक्या मोठ्या एरियाला जायला वेळ लागतो. तिसरं असं, प्रत्येक ठिकाणी जायलाच पाहिजे असं नाहीये. तहसीलदार स्वतः ड्रोन, जसं मी पत्र दिलं, किंवा नजर पंचनामा आम्ही त्याला म्हणतो, नजरेने बघितलं की हो सगळं 100% नुकसान झालेलं आहे, असाही एक पंचनामा असतो. म्हणून पंचनामा होणार नाही अशी गोष्ट माझ्या मतदारसंघात घडणार नाही. पंचनामा झाला नाही म्हणून कुणाला नुकसान भरपाई झाली नाही असं माझ्या मतदारसंघामध्ये घडणार नाही.
बरं, आपण ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी काही शासनाला किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांना सांगा.
बघा, याच्या बाबतीमध्ये ओला दुष्काळ निर्माण म्हणजे जाहीर करताना केंद्र सरकारचे पण आपल्याला सगळे नियम पाळावे लागतात. शासनाने सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी केंद्राला कळवून त्या टीम्स वगैरे जे काही पाचारण करत असतात त्या बघण्यासाठीच्या वगैरे त्या पण सांगितलेल्या आहेत. NDRF असेल किंवा इतर टीम्स असतील त्या सगळ्या बघतील आणि मला नाही वाटत काही प्रॉब्लेम येईल म्हणून ओला दुष्काळ किंवा ओला दुष्काळच्या ज्या मदती दिल्या पाहिजे ते शासन नक्की देईल.
आता दिवाळी दसरा तोंडावर आहे आणि अशा वेळेस थोडा घास आलेला घास हा सगळा हिरवून गेलेला आहे. तर तुमच्या भागातील शेतकऱ्यांना आपण काय आव्हान?
माझ्या माहितीप्रमाणे दिवाळीच्या अगोदर त्यांना जे काही डिक्लेरेशन होईल त्याच्यातला एक हप्ता का होत नाही ते देण्याचा मानस शासनाचा आहे असं मी समजतोय. मी जेव्हा जातोय बघतोय म्हणून एक्झॅक्ट माझ्याकडे माहिती नाही, परंतु ही गोष्ट शासनालाही कळते, कळालेली आहे की दिवाळी समोर आहे, त्याकरता योग्य मदत शासन नक्की करणार आहे.
बरं, आपल्या भागात अतिवृष्टी झालेली आहे, त्याचा आपण आढावा घेतलेला आहे का सरकारी अधिकारी कर्मचारी?
मी दररोज SDM, आमचे कृषी अधिकारी, आमचे तहसीलदार आणि या सगळ्यांशी माझी चर्चा चालू असते की काय प्रमाणामध्ये होऊ लागलं, कोणत्या नवीन टाईपचे होऊ लागलं. जसं मी तुम्हाला आता सांगितलं की मात्याची पण हे झालेली आहे, म्हणजे ज्या जमिनीमध्ये ज्या पद्धतीचं आपल्याला माती पाहिजे ती माती पण वाहून जाऊ लागलेली आहे. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नुकसान होतं. माझा रोजचं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आहे.
अंदाज किती झाला? काय सांगितलं त्यांनी? म्हणजे इतके हेक्टरी नुकसान झाले.
जवळपास 100% झालंय, जवळपास 100% झालंय. थोडंफार काही झालं असेल, ऊस वगैरे क्षेत्र थोडेफार वाचले असतील असा अंदाज आहे. बाकीचे सगळे क्षेत्र म्हणजे कापूस आणि मका जवळपास गेल्याच जमा आहे. काही काही ठिकाणी जरी येलो म्हणजे पिवळे मका दिसत असतील तरी काही ठिकाणचे म्हणजे आता ते झोडणीवर आलेले आहेत, काही मका वगैरे आहेत, ठीक आहे, बघितलं जाईल. पण ते काय आता ते काही शेतकऱ्यांना परवडण्यासारखं आहे असं नाही, त्यातलं सगळं काढून वगैरे काही करणार परवडण्यासारखं असं काही नाही.
सरसकट नुकसान भरपाईची मागणी करणार?
100% सरसकट नुकसान भरपाईची मागणी नाही, मला वाटतं शासनाची मानसिकता तरी राहणार आहे. आता तुम्ही बघितलं मराठवाड्यामध्ये खास करून लातूर, बीड, नांदेड, संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये इतकी वृष्टी झालेली आहे की सरसकटच त्यांना द्यावा लागणार आहे.